पाण्याच्या टँकरवरून बिल लाटणाऱ्या अधिकाऱ्यांची त्वरित चौकशी करावी आणि त्यांना निलंबित करावे या मागणीसाठी आदिवासी मुलींनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. आदिवासी मुलींच्या शासकीय वसतिगृहाच्या प्रभारी गृहप्रमुख LD Nikalje यांनी कागदोपत्री टँकर दाखवून लाखोचं बिल उचलल्याचा आरोप वसतिगृहाच्या मुलींनी केला. सकल चौकशी करून निकाळजे यांना निलंबित करण्यासंदर्भातील पत्र 19 जून रोजी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. मात्र अद्यापपर्यंत चौकशी न झाल्यानं येथील मुलींनी गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. मागील 18 महिन्यापासून शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृहामध्ये पाण्याचं एकही टँकर आलेले नसतानाही कागदोपत्री टँकर दाखवून शासन दरबारातून लाखोचं बिल काढण्यात आलं. या वसतिगृहात योग्य वागणूक मिळत नसल्याचा आरोप मुलींनी केला.
19 तारखेला आम्ही जे निवेदन दिलं त्याचा निर्णय अजूनपर्यंत झाला नाही, त्यासाठी इथं आंदोलनाला बसले आहे. आणि टँकर मागवले म्हणून आमच्याकडून खोटे सिग्नेचर घेतले मॅडमांनी, पण आजपर्यंत टँकर नाही आले. आणि ज्या दिवशी इथं 19 तारखेला आले त्या दिवशी फक्त टँकर आलं होतं, दुसऱ्या इतर दिवशी कुठेच नाही आले. आणि जेवणाचा त्रास होतो तरी मॅडम सांगतात म्हणे असं जेवण भेटतं इथं, असंच खावं लागेल तुम्हाला. आणि आदिवासी आहे म्हणून आम्हाला कोणत्याही कारणाने रागवतात. आमच्या फक्त निकाळजे मॅडमांना आमच्या हॉस्टेलमधून काढायचे, त्यांनी आम्हाला खूप अत्याचार केला.
टँकर आल्याचं नमूद करण्यासाठी जबरदस्तीने रजिस्टरवर सह्या घेतल्या गेल्या. अरेरावी करून वारंवार येथील मुलींना आदिवासीच्या मुली म्हणून अपमानित केले जाते. या अशा वागणुकीमुळे मुलींच्या मनावर खूप मोठ्या प्रमाणावर दडपण येऊन भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याकडे प्रशासनाने लक्ष देऊन आणि त्यांच्या मागण्या मान्य करून संदर्भित अधिकाऱ्यांवर कारवाई करून निकाळजे यांना निलंबित करण्यासाठी हे धरणे आंदोलन केलं.
खोटं बोलून आमच्याकडून साईन घेतल्या आणि जातीवरून बोलतात, धमकी देतात, व्यवस्थित आमच्या सोबत बोलत नाही, पण चांगलं देत नाही. आणि मॅडमला आम्हाला इथून सस्पेंड करायचे, काढून टाकायचे. आणि जोवर आमच्या मागण्या ज्या आहे त्या पूर्ण होणार नाही तोवर आम्ही इथून हलणार नाही.